आज मराठी पत्रकार दिन आहे. अत्यंत महत्त्वाचा दिवस. याचं कारण आपण मानतो की या लोकशाहीमध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ हा पत्रकार आहे. या देशाला स्वातंत्र्य लढ्यामध्ये, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाचं योगदान ज्यांनी दिलं आणि आता समाजाचा आ आरसा म्हणून जे मानलं जातं ते वर्तमानपत्र आहे. ते वर्तमानपत्राचे जे पत्रकार आहेत, बातमीदार आहेत, जे माहिती गोळा करतात, त्यांच्यासाठी शासनाने जर मानधन स्वतंत्र चालू केले तर ते पत्रकार, ते बातमीदार कोणत्याही वर्तमानपत्राला बातमी देऊ शकतील आणि निर्भीडपणे देऊ शकतील. कोणतेही राजकीय दडपण न बाळगता त्यांना बातमी देता यावी असं असे वातावरण आपल्या देशामध्ये निर्माण जर व्हायचं असेल तर त्यांना स्वतंत्र मानधन सन्मानपूर्वक दिलं जावं. त्यांना सन्मानपूर्वक मानधन मिळाल्यानंतर ते निर्भीडपणे जनतेला न्याय देतील. आणि आपणाला माहीत आहे की समाजाचा एका मोठा महत्त्वाचा घटक सरकारपर्यंत माहिती देणारा आणि सरकारला समाजाची स्थिती काय ह्या कळणारा ही पत्रकारिता, त्यांना योग्य न्याय दिला जाईल. त्यांना म्हातारपणी सन्मानपूर्वक त्यांचं जीवन जगता येईल. माझी विनंती आहे सरकारला की सर्व बातमीदारांना, सर्व म्हणजे पत्रकारांना योग्य ते मानधन द्यावं ही अपेक्षा.